या सरकारचं करायचं काय? दुधाला 40 रुपये भाव न देणाऱ्या सरकारचा, दुधाला 40 रुपये भाव न देणाऱ्या सरकारचा, सरकारचं धोरण,
शेतकऱ्याचं मरण, शेतकऱ्याचं मरण.
सरकारचं धोरण. अरे कोण म्हणतात देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतात देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
दुधाला 40 रुपये भाव, दुधाला 40 रुपये भाव.
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
अरे कोण म्हणतात देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतात देत नाही?
घेतल्याशिवाय राहत
दुधाला 40 रुपये भाव. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? कोण म्हणतात देत नाही? कोण म्हणतात देत नाही? दुधाला 40 रुपये भाव, दुधाला 40 रुपये भाव. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? अरे कोण म्हणतात देत नाही? कोण म्हणतात देत नाही? अरे कोण म्हणतात देत नाही?
40 रुपये भाव ही मुख्य मागणी आहे आणि अनुदान जे रखडलेलं आहे ते अनुदान लवकरात लवकर मिळावं यासाठी खरं तर हे शेतकरी आक्रमक झालेले आहेत आणि या ठिकाणी
दुधाला 40 रुपये भाव, दुधाला 40 रुपये भाव. या सरकारचं करायचं काय? दुधाला 40 रुपये भाव. मागणी आहे की दुधाला सरसकट 40 रुपये भाव देण्यात यावा, कारण की सरकारने मागच्या वेळेस आम्हाला असं सांगितलं की तुम्हाला 5 रुपये अनुदान देण्यात येईल.
नक्कीच छत्रपती संभाजीनगरच्या आडगाव बुद्रुक या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे.
4 महिन्यापूर्वी देत नाही.
दुधाला किमान 40
कोण म्हणतात देत नाही? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? अरे कोण म्हणतात देत नाही? देणार या सरकारचा. अरे कोण म्हणतात देत नाही? दुधाला 40 रुपये भाव, दुधाला 40 रुपये भाव. कोण म्हणतात देत नाही? या सरकारचं करायचं काय?
जोडधंदा म्हणून दुधाचा धंदा चालू केलेला आहे, पण सध्या अशी अडचण आलेली आहे का दुधाला 25 रुपये लिटर भाव शेतकऱ्याकडून आणि विक्रीला 50 रुपये 60 रुपये, म्हणजे 50% जास्त नफा फक्त विक्रीवाले घेऊन राहिले आणि मजा सरकार मारू राहिले. घोषणा भरपूर असतात. आज सुग्रातचा भाव 1650 रुपये, बाट्याचा भाव 1750 रुपये आणि 25 रुपये लिटर फक्त दुधाचा भाव आहे. म्हणजे शेतकऱ्यांना करायचे का? पुन्हा म्हणतात जोडधंदा शेतकऱ्यासाठी दुधाचा धंदा चांगला आहे, म्हणे अनुदान देतो म्हणे, आणि कोणतं अनुदान येत नाही. फक्त या फेकाफेकी गोष्ट असतात. शेतकरी आहे त्या ठिकाणी परेशान आहे आणि शेतकरी हातलाच झालेला आहे. कोणत्या सरकार आलं तर समोर संकटच आहे. संध्याकाळी बातम्या वाजल्या तर एकदम आनंद वाटतो, सकाळी झोपेतून उठले गणगण चालू होऊन जात, म्हणजे पदरात काहीच राहत नाही. एवढं बोलतो मी. बस.
सय्यद बाबू आडगाव.
तो मागे सरकारने गेल्या वर्षी कांद्याला 350 रुपये क्विंटल अनुदान जाहीर केलं. माझी पावती आहे, माझी खरेदी, माझी विक्री, मी सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर केले, मला रुपया मिळाला नाही. यांचं अनुदान नको हो, हे भीक भीक नकोच आम्हाला. हे उद्या 5 रुपये देत आहे ना, हे पण भीकच आम्हाला. हे भीक अजिबात नको आम्हाला. आमचं आमच्या घामाचं दाम, आमच्या उत्पादनाला भाव पाहिजे आम्हाला. अनुदान आणि भीकवाढ नको आम्हाला. इतर लोक म्हणतात शेतकऱ्याला भरपूर देते सरकार, अनुदान देतं, हे आम्हाला असे भीक मागणार खेळ नकोच आम्हाला. अनुदान अजिबात नको पाहिजे. सरकारने आमचा रास्त भाव द्यायला पाहिजे. विश्वंभर हाके, आडगाव बुद्रुक, माजी चेअरमन.
आज आम्ही येथे आपण याचे साक्षीदार आहात. आम्ही हे आंदोलन चौथं आंदोलन करीत आहे आणि आमची ही मागणी आहे की तुम्हाला आम्हाला 5 रुपये अनुदान देऊ नका. मागच्या 4 महिन्यापूर्वी सुद्धा आपण 5 रुपये अनुदानची घोषणा केली, परंतु त्यासाठी आपण 100 डॉक्युमेंट जमा करायला लावले आणि आज शेतकऱ्याच्या खात्यावर आज सुद्धा 5 रुपये अनुदान जमा झालेले नाही. सरकारला माझं ओपन चॅलेंज आहे की तुम्ही 5 रुपये अनुदान जमा झालेले दाखवा, आम्ही ती म्हणलं ती शर्यत देतो. कारण की आम्हाला फक्त घामाचं दाम द्या तुम्ही, कारण की दुधाला 40 रुपये भाव ही आमची प्रमुख मागणी आहे. आज जर बघितलं तुम्ही, जर ज्या वेळेस कांदा आम्ही काढतो त्यावेळेस सरकार आयात करतो. आज केंद्राने कार तुम्ही बघितला असेल, दूध भुकटीचे आयात केली का आमचे दुधाचे भाव वाढणार नाही, कारण की दुटप्पी भूमिका हे केंद्र सरकार घेत आहे. इकडे एक बोलायचं, तिकडे एक बोलायचं. आम्हाला 5 रुपये अनुदान अजिबात नको, आमच्या दुधाला सरसगट 40 रुपये भाव द्या, ही आमची प्रमुख मागणी आहे.
काय नाव आपलं?
जगदीश डवले, आडगाव बुद्रुक.